मुंबईत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी दिवंगत मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आल्याने राजकीय वातावरण तापलंय. या घटनेनंतर महाराष्ट्रात अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलाय.
मुंबईतील दादर परिसरामध्ये प्रबोधनकार ठाकरे यांच्या स्मारकाजवळ असलेल्या मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची काही अज्ञात व्यक्तींनी विटंबना केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तपास सुरू केला आहे. या घटनेची माहिती मिळताच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्यांनी पुतळ्याची पाहणी केली आणि पोलिसांकडून या घटनेची माहिती घेतली. या भेटीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना उद्धव ठाकरे यांनी या घटनेमागे महाराष्ट्रात अस्थिरता निर्माण करण्याचा डाव असल्याचा आरोप केला. त्यांनी म्हटले की राज्यात सामाजिक सलोखा बिघडवून अशांतता निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. ही केवळ पुतळ्याची विटंबना नाही, तर महाराष्ट्राच्या शांततेला आव्हान असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं.
करणाऱ्या दोनच गोष्टी असू शकतात. एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रीचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय होतं.
सर, सीसीटीव्ही आहेत, मात्र ते देखील वेगळ्या दिशेने आहेत.
आहेत कुठल्या आहेत म्हणून आता पोलीस बोलतात की आम्ही शोधून काढू. बघू. पण मी पुन्हा सांगतो की दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारीस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला, त्या ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला, तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा आजचा प्रयत्न कोणाचा. पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं, कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात. मी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला आपल्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते की अरे शी काय म्हणजे शरम वाटते, अशा कोणतरी एका बेवारस माणसं मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असफल प्रयत्न केला गेला, तसा आज महाराष्ट्र पेटवण्याचा कोणाचा तरी प्रयत्न असू.
मीनाताई ठाकरे पुतळा विटंबन प्रकरणावर गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांची प्रतिक्रिया.
महाराष्ट्रातल्या जनतेला तीर्थस्वरूप आहेत आणि अशा पद्धतीची काल रात्री घटना घडल्याचं कळतंय. पोलीस त्याची माहिती घेते आहे. सीसीटीव्हीच्या माध्यमातून देखील आम्ही प्रयत्न करतोय की ही घटना काय त्या ठिकाणी नेमकी घडलेली आहे याची माहिती घेऊन आणि पोलिसांमध्ये अजूनपर्यंत तक्रार आली नाही. तक्रार आल्यानंतर किंवा पोलीस स्वतःहून त्या ठिकाणी गुन्हा दाखल करेल आणि पुढची चौकशी करेल. आणि अशी घटना घडल्याचं जस्ट आता कळलं आहे, त्याच्यामुळे विभागाच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना देखील याची सूचना दिलेली आहे. चौकशी चालू आहे आणि चौकशीनंतर जे काही दोषी राहतील त्यांच्यावर कारवाई करणार.
मीनाताई ठाकरे पुतळा विटंबना प्रकार अतिशय दुर्दैवी घटना आहे. ही विकृती आहे, याचा तपास केला जाईल. मंत्री गिरीश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना मत व्यक्त केलं.
अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे आणि मला वाटतं ही विकृती आहे. जाणीवपूर्वक कोणी केलंय का कोणी माथे फिरू आहे, कोण आहे, निश्चित याचा तपास गृह खात्याच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून केला जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा हा सगळा विषय अवगत आहे, आपल्याला कल्पना आहे. पण मला वाटतं ही विकृती आहे, जाणीवपूर्वक समाजामध्ये तणाव निर्माण करायचा म्हणून हे केलेलं आहे का कोणी विकृत माणूस आहे, वेडा माणूस आहे, त्याचा निश्चित शोध घेतला जाईल. मला वाटतं त्या ठिकाणी CCTV त्या ठिकाणी लागलेले आहेत, त्या माध्यमातून सुद्धा हे समोर येईल की हा कोण आहे आणि याचं करण्यामागचं कारण काय. पण मला वाटतं झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. पण यातून कुठेही ताणतणाव निर्माण होऊ नये, कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडू नये याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी, एवढंच आवाहन मी या ठिकाणी करतो. आणि निश्चित हे नाव समोर येईल, हा माणूस कोण आहे, हे करण्यामागचं कारण काय, हे लवकर समोर येईल.